नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली दिनेश कदम तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आहे. आजचा अभंग आहे जगद्गुरू तुकोबारायांचा चार चरणांचा अभंग आहे. साठविला हरी जीही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार झाला सफळ व्यापार. हरी आला हाता मग कैची भयचिंता, तुका म्हणे हरी काही उरो नेदी उरी. ज्यांनी कोणी या हरीला आपल्या हृदयरूपी मंदिरात आत्मतत्वाने साठवले आहे त्यांची जन्ममरण रूपी येरझार संपली व त्यांनी केलेले सर्व व्यवहार हे सफल झाले. प्रत्यक्ष जर हरीच हातात आला म्हणजे हरी आपला झाला तर मग कसलं भय आणि कसली चिंता. तुकाराम महाराज म्हणतात, हरी जर का प्रसन्न झाला तर मग तो भक्तांचे कोणतेच कर्म आणि विकार मागे उरू देत नाही. आपलं जीवन सार्थक आणि पूर्णत्वाला फक्त हरिचिंतनानेच जाणार आहे. त्यामुळे आपण या अभंगाद्वारे हरिचिंतन करूया आणि परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. जय श्रीराम. केदार रागामध्ये म्हणण्याचा प्रयत्न करते आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. आ आ साठविला हरी जीही हृदय मंदिरी, साठविला हरी जीही हृदय मंदिरी. त्यांची सरली येर झार झाला सफळ व्यापार. त्यांची सरली येर झार झाला सफळ व्यापार. साठविला हरी जीही हृदय मंदिरी, साठविला हरी जीही हृदय मंदिरी.
त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. हरियाला हाता मग कैची भय चिंता. हरियाला हाता मग कैची भय चिंता. त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. साठविला हरी जीही हृदय मंदिरी. साठविला हरी जीही हृदय मंदिरी. त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. तुका म्हणे हरी काही उरोने दिउरी. तुका म्हणे हरी काही उरोने दिउरी. तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी काही उरोने दिउरी. तुका म्हणे हरी काही उरोने दिउरी. तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी काही उरोने दिउरी. तुका म्हणे हरी काही उरोने दिउरी. त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. साठविला हरी जीही हृदय मंदिरी. साठविला हरी जीही हृदय मंदिरी. साठविला हरी जीही हृदय मंदिरी. जय श्रीराम.